तुम्ही कधी बीडीडीला राहायला आला?
मी सदुसष्टला माझं लग्न झालं.
अच्छा.
हा, आणि आता सदुसष्ट म्हणजे आता किती बघा.
बापरे.
हा, तेव्हा मी अठरा वर्षाची होते.
माझ्या जन्माच्या आधी.
माझा मोठा मुलगा अडसष्टचा आहे.
हा, बरोबर आहे.
भूषण माझा सत्तरचा आहे.
हो. तुम्ही कधी आला?
मी ते बहात्तर कोणाला.
बहात्तर साली. मला खूप वर्ष आले.
माझा तर जन्मच झाला.
अच्छा, बीडीडी.
हो.
जन्मच बीडीडीच आहे.
तेव्हापासून नाही, आमचा प्लॉट होता अलंकार दुसरीकडे, पण जन्म तिथेच माझा झाला.
हा, ते बरोबर. हो.
हा मुलगा माझा अभि.
हो.
हा, दोन मुलं आहेत. मी हे म्हणजे असं वाटत नव्हतं काही असं होईल त्यांच्या, पण हे तुमच्या सगळ्या यांच्यामुळे खरोखर किती आभार तुमचे मानावे, काय हे करावे.
याचा आम्हाला सगळ्यात मोठा फायदा काय झाला, बीडीडीचं झाल्यामुळे लोकांना मुंबईत कॉन्फिडन्स आला की होऊ शकतं.
हा, बरोबर.
त्यामुळे आता आमच्या पुढचे जे प्रोजेक्ट आहेत त्याला कोणी विरोधच करत नाही.
हा.
सगळे म्हणतात की नाही, हे होऊ शकतं. त्यामुळे आता जे डेव्हलपमेंटचे वेगवेगळे प्रोजेक्ट हातात घेतले आहेत ना, त्यांना आम्ही बीडीडीचं उदाहरण देतो की बघा आम्ही केलं, तर ते पटकन कन्सेंट मिळतं.
हो.
लोक घर सोडून म्हणजे भाड्याच्या घरात जातात, लवकर काम व्हायला लागतं.
हो.
बीडीडीमध्ये.